नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर या अगोदर जो मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता त्यामध्ये मी असं सांगितलं होतं की नागपूर विभागातील जे काही आर टी ओचे ऑफिस आहेत त्यांची सुरक्षा ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे येणार आहे. तर आता नवीन माहितीनुसार फक्त नागपूर विभागातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही आर टी ओचे कार्यालय आहेत त्यांची सुरक्षा ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे येणार आहे. त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून जो काही पत्रव्यवहार झालेला आहे तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की हा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून करण्यात आलेला पत्रव्यवहार आहे. हा पत्रव्यवहार सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेला आहे. सहपरिवहन आयुक्त प्रशासन यांच्यासोबत हा पत्रव्यवहार झालेला आहे आणि या पत्रव्यवहाराचा जो विषय आहे तो आहे बाह्य यंत्रणेद्वारे सुरक्षा रक्षकांची सेवा उपलब्ध करून घेण्याबाबत हा या पत्रव्यवहाराचा विषय आहे. तर यामध्ये पुढे काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण पाहूया. उपरोक्त नमूद विषय व संदर्भातील पत्राचे कृपया अवलोकन हो व्हावे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे महाराष्ट्र शासनाचे अंगीकृत महामंडळ असून या महामंडळाकडून वेगवेगळ्या शासकीय, निमशासकीय व खाजगी आस्थापनांना मागणीप्रमाणे प्रशिक्षित सुरक्षा रक्षक पुरविण्यात येतात. पण केलेल्या मागणीच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे आपल्या महाराष्ट्रातील विविध मोटार वाहन विभागाचे कार्यालय म्हणजे आर टी ओ ऑफिस येथे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची सुरक्षा सेवा पुरविणे कामी आपल्या महाराष्ट्रातील सर्व कार्यालयांचा संयुक्त सुरक्षा आढावा करण्याचे प्रस्तावित आहे. आपणास या पत्राद्वारे कळविण्यात येते की आपणातर्फे महाराष्ट्रातील संबंधित मोटार वाहन विभागाचे कार्यालय येथील अधिकारी यांना सदर संयुक्त सुरक्षा आढावा करण्याबाबत सूचित करण्यात यावे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे महाराष्ट्रातील सर्व विभागातील, त्यामध्ये पुणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोकण, मुंबई पश्चिम व मुंबई मध्य विभाग, तर एवढे विभाग आहेत. तर संबंधित अधिकारी यामार्फत संयुक्त सुरक्षा आढावा करण्यात येईल. सदरबाबत कळविण्यात येते की आपल्या अधिपत्याखालील सर्व विभागीय कार्यालयाचे अधिकारी यांना आपणामार्फत सदर खालील दर्शविलेल्या तक्त्याप्रमाणे संयुक्त सुरक्षा आढावा करण्यासाठी येणाऱ्या अधिकारी यांना योग्य सहकार्य करण्याबाबत कळविण्यात यावे, जेणेकरून पुढील कार्यवाही लवकरात लवकर करणे सोयीचे होईल. तर या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की जे काही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून जो काही RTO ऑफिसचे कार्यालय आहेत त्यांचा जो सुरक्षा आढावा करण्यात येणार आहे, तर त्यामध्ये पुढील RTO अधिकारी आहेत तर त्यांना या पत्राच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की जो काही संयुक्त सुरक्षा आढावा आहे त्यामध्ये अधिकाऱ्यांनी सहकार्य करावे. अशा पत्राच्या माध्यमातून जे काही RTO कार्यालय यांचे सुरक्षा सर्वेक्षण होणार आहे त्यांची संख्या ही सर्व मिळून एकोणसाठ एवढी आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती दिली होती त्यामध्ये चौ चौदा RTO ऑफिसचं सुरक्षा सर्वेक्षण होणार आहे असं मी सांगितलं होतं, परंतु आता नवीन मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील जे काही सर्व RTO ऑफिस आहेत त्यांचे सुरक्षा सर्वेक्षण होणार आहे आणि त्यामध्ये एकूण एकोणसाठ RTO ऑफिसचे सुरक्षा सर्वेक्षण करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्रातील सर्वच RTO ऑफिसमध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून सुरक्षा ही पुरवली जाणार आहे. त्यामुळे जे काही आपल्या एम एस एफमध्ये कार्यरत सुरक्षा रक्षक आहेत त्यांना आपापल्या जिल्ह्यामध्ये बदली मिळणार आहे. त्याचबरोबर ही आर टी ओची नवीन आस्थापना ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेसाठी येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. तर ही एक महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या M S F update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून ठेवा. जे काही एम एस एफबद्दल महत्त्वाची माहिती असते ती टेलिग्रामच्या माध्यमातून देखील मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. पुन्हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.